सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले।
फुलंब्री येथील शेतकरी संतोष राऊत यांचा मुलगा शुभम राऊत याने जिद्द, चिकाटी व मेहनतीचे यश मिळवत पोलीस खात्यात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झाला आहे. म्हणून त्यांच्या घरी येऊन विविध राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांकडून त्यांच्या व त्यांचे वडीलचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रतिनिधी अकबर शाह यांनी शुभम राऊत व त्यांचे वडील संतोष राऊत यांचा इंटरव्ह्यू घेतला. ऐकूया त्यांनी काय प्रतिक्रिया दिली.
आज आपण फुलंब्री शहरातील अ, एका गरीब कुटुंबातील मुलाचं पोलीस छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस विभागात निवड झाल्याबद्दल त्यांची मुलाखत घेत आहोत आणि आता आपण त्यांना विचारून घेऊ या निवडकरता त्यांनी काय काय परिश्रम घेतलेला आहे. तर तुम्ही काय काय परिश्रम घेतला आणि कसा तुमचं इथपर्यंत प्रवास झाला?
मी पहिले अकॅडमी जॉईन केली. नाव शुभम संतोष राऊत.
ए- एक मिनिट.
पूर्ण माझं नाव शुभम संतोष राऊत, राहणार फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर, राष्ट्र महाराष्ट्र. मी पहिले बी बीला ॲडमिशन घेतलं. मला जास्त ओढ महाराष्ट्र पोलीसची होती, त्यामुळे मी अकॅडमी जॉईन केली. एक वर्ष अकॅडमी केली, तेव्हा वाटलं आपण सेल्फ करू शकतो. अकॅडमीच्या नोट्स माझ्याकडे होत्याच. अकॅडमीच्या नोट्स आणि माझं पण असं ताळमेळ बसून स्वतः अभ्यास करून टी सेंटरला पाहिलो एक वर्ष. आत्ताच्या भरतीमध्ये सतरा सतरा हजार निघल्या होत्या. त्या भरतीत महाराष्ट्र पोलीस संभाजीनगर ग्रामीण झाले.
तुमची जी भरती झाली ग्रामीण पोलिसामध्ये, तर तुम्ही याचा श्रेय कोणाला देणार आहे? तुमचं कसं परिश्रम?
त्याचं श्रेय मी एकटा घेऊ शकत नाही, कारण यामध्ये सर्वांचं श्रेय आहे थोडं थोडं. जसे म्हणले माझे आई वडील, शिक्षक, गुरुजन वर्ग, मी सुद्धा, माझे मित्र सगळेच, कारण कोणाचा कुठं सपोर्ट असतो सगळ्याच मिळते. सगळ्या सपोर्टने हे झालेलं आहे, मी मान्य करतो. त्याचं श्रेय सगळ्यांना देतो.
बरं, यावेळेस अं, तुमचा मुलगा अकॅडमी या पोलीस भरतीमध्ये भरती झालेला आहे, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय अं, कसं वाटतं तुम्हाला?
खुशी इतकी झाली का सांगू शकत नाही. काहून तर माझं जे स्वप्न होतं एक वीस पंचवीस वर्षापूर्वीचं पोलीस व्हायचं, ते आज माझ्या मुलाने माझ्या स्वरूपामध्ये पूर्ण केलेलं आहे. आणि त्याला मी पहिल्यापासून सांगायचो की भैया तू काहीतरी कुठला तरी गेम घे, जेणेकरून तुला या गेमचा पोलीसमध्ये हो कोणत्या नोकरीमध्ये हो फायदा होईल.
इकडं बघा.
आणि त्यांनी माझं स स मी जे बोललो त्यांनी त्याच्यावर ध्यान ठेवून तो पुढं तसं चालत गेला आणि त्याच्यामुळं आज हे त्याला दिवस आले.
कशा कशा परिस्थितीतून तुम्ही तुम्ही निघाले आणि कसं कसं तुम्ही इथपर्यंत या या मुलाला पोहोचवलं ते तुम्ही अं, सांगू शकता का?
आता काय प- पहिली परिस्थिती तर खूप बिकट होती. मी स्वतः रोजाने काम करायचो आणि सगळं हे चालत होतं. पण नंतर मग परिस्थिती जशी सुधरत गेली तसं त्याच्या शिक्षणाला, मुलीच्या शिक्षणाला हे सर्व करीत गेलो आणि आज या ठिकाणी समजा इथपर्यंत पोहोचलो आम्ही.
बरं, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष कडोबा राऊत, राहणार फुलंब्री, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
ओके, कट करा.